शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक रुग्णांना मदत करण्यात आली. गेल्या आठ वर्षात हृदयाला छिद्र असणाऱ्या पाच हजार पाचशे बा लहान बालकांच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या. हीच खरी पुण्याई आहे असं सांगून उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी हे व्यवस्थेची दोन महत्त्वाची चाकं आहेत. त्यांनी एकत्र येऊन जनतेच्या हिताची कामं करणं अपेक्षित आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चांगली कामं केली म्हणून शासन लोकोपयोगी योजना राबवू शकेल. त्यापैकीच एक शासन आपल्या दारी हा उपक्रम अत्यंत यशस्वी झाला असून संपूर्ण राज्यात पाच कोटी लाभार्थ्यांना विविध लाभ देण्यात आले आहेत. हे शासन गतिमान आणि लोकाभिमुख आहे आणि यापुढेही हे शासन अशाच प्रकारे काम करेल असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. आरोग्यमंत्री श्री प्रकाश आबिटकर यांनी आपल्या मनोगतामध्ये उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळेस बोलताना त्यांनी राजकारणी सर्वसामान्यांसाठी काम करणारे असावेत आणि एकनाथ शिंदे यांचं काम पाहिलं की त्याची खात्री पटते असं देखील त्यांनी सांगितलं. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पुढाकारातनं राज्यातील दोन कोटी महिलांची आरोग्य तपासणी होणार असून यामध्ये रक्त तपासण्या, हिमोग्लोबिन, मधुमेह, रक्तदाब आवश्यकतेनुसार सर्व तपासण्या, निदान आणि उपचार करण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली.